ब्रिटनतले एका वर्षाचे चलयेक एक हार्ट अटॅक आयिल्ल्यान ते कडेन झुजता ते चलयेचे नाव ब्रिटिक्स चला तर हे विषयी आणि काय माहिती जाणून घेऊया नमस्कार हा श्वेता भोसले भंगरभूचे विशेष कार्यावळीत तुमका येवकार दोतोरांच्या म्हणण्या प्रमाण हे चलयेक कार्डियक अरेस्ट येऊन गेला हाका मयो असे म्हणतात शरीरातले उणे प्रतिकार शक्तीक लागून काळजाचे स्नायू सुचतात त्यांना अशी परिस्थिती निर्माण जाता तज्ञांच्या म्हणण्या प्रमाण व्हायरल इन्फेक्शन आणि ऑटो इम्यून डिजॉर्डर परिस्थितींक लागून मायोकार्डिटीस ही गंभीर समस्या निर्माण जाता ब्रिटिक्साचे आवयन दिले माहिती प्रमाण जुनात तिच्या हेर चार भावंडा वांगडा ब्रिटिसच्या पोटात दुखपाक लागले मात ताचे उपरांत हेर भावंडांक बरे दिसले पूण ब्रिटिक्साक ओकारी जोर आणि भूक उणी जावप अशी बारीक सारीक दुयेंसां लागू झाली मागीर तिने जेवण सोडले ते रडत रावपाक लागले आणि आपलो कान ओडपाक लागले जायते दीस गेले पूण ब्रिटिक्साचे भयकेत कसलीच सुधारणा ना ताचे उपरांत त्याच्या तोंडार आणि हाता पायाचे सूज येवपाक लागली इतलेंच न्हय तर मुदपातूय ताका बरेंच त्रास लागले उपरांत चलये वांगडा गंभीर घडटा हे लक्षात आले तॉस्पिटलात दाखल केले अशी माहिती तिने दिली रिपोर्ट्स आयले उपरांत कळं ते सांोले चलयेक मयोकाडिटीसचे दुयेंस लागू जाला म्हणून हातूंत तुमच्या काजाची रगत पंप करपाची तांक उणी जाता काजाक सूज येता ज्या दिसा ताका हॉस्पिटलांत हाडले त्याच दिसा स हार्ट अटॅक आयलो तीन वरां उपचार केल्या उपरांत ते स्टेबल झाले उपरांत त्या सानुल्याच्यो कांय जेनेटीक तपासण्यो जाल्यो तिका सुरू केली दोतरांच्या माहिती प्रमाण मायोकारडेटीस शरीरात लक्षणां लक्षणाविषयी कांय गजाली जाणून घेऊया मुखामळाचो रंग बदलता आणि सूज येता काळीज वा काळजाच्या स्नायू सूज असल्यास तुमच्या मुखामळा वेळ रक्त प्रवाहात परिणाम जाता हाका तुमच्या मुखामळाचो रंग बदलता रंग काळो पडपाक शकता जर तुमच्या मुखामळाचो रंग चडूच काळो तांबडो झाल्यावर हचेकडे आडनदर करची न्हय तशेंच मुखामळार सूज येवप हे काळजाच्या स्नायूत मळमळपाचे लक्षण आसूं येता हे परिस्थितीकडे आडनदर करची न्हय अशें दोतोरांनी सांगला दोळे तांबडे जाता दोळे तांबडे पडप ते दीर्घकाळ तिगून उरप सामान्य आसता मात केना केन्ना दोळे तांबडे जावप म्हळ्यार काळजात सूज येवपाचेंय एक कारण शकता जर तुमचे दोळे चड काळे तांबडे जातात बेगीनूच दोतोराचो सल्लो घेवचो घाम चड येतो मुखामळ्यात चड घाम येवप हे काळजाच्या दुयेसचे एक कारण आसूं येता हे परिस्थितीत दोतोराचो सल्लो आणि तपासणी करप गरजेचे अशी माहिती दोतरांनी दिल्या तर म्हायती माहिती बातम्यो बातम्या भांगर भरभुच्या एक्स इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजीक फॉलो करात आणि आमचो यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करात तशेंच ताज्य घडामोडी वाचपा खातीर डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात